नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. Prakash आंबेडकरांना चूक भोवली, लोकसभेत वंचित फॅक्टर सबसेल फेल. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचं मतदान पार पडलं असून सध्या सर्वांच्या नजरा अंतिम निकालाकडे लागून आहेत. महाराष्ट्राचं चित्र काय असणार, कोण विजयाचा गुलाल उधळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशातच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash आंबेडकरांना लोकसभा निवडणुकीत चूक भोवली असून त्यांनी महाविकास आघाडीसोबत युती न करण्याचा निर्णय चुकल्याचा अंदाज समोर आलेल्या एक्झिट पोलवरून दिसतोय. Prakash Ambedkar यांनी पहिल्या टप्प्यातील निवडणुकीसाठी अकोल्यातून उमेदवारी जाहीर केली होती. मात्र आता संपूर्ण महाराष्ट्रात वंचित आघाडीला जागा मिळणार नसल्याचा अंदाज वर्तवला जातोय. समोर आलेल्या एक्झिट पोलच्या आकड्यावरून Prakash Ambedkar यांना जागा मिळणं अवघड झालंय असा अंदाज आहे. लोकसभेच्या निवडणुकीसाठी आज सातव्या टप्प्यात मतदान पार पडलं, तर महाराष्ट्रात आधीच 20 मे रोजी 5 टप्प्यात मतदान पूर्ण झालं आहे. आज आलेल्या एक्झिट पोलमध्ये महायुतीला सर्वाधिक जागा मिळणार असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर महाविकास आघाडीनेही कडवी झुंज दिली आहे. महायुतीला 32 ते 35 जागा मिळणार असा अंदाज नेटवर्क 18च्या सर्व्हेमध्ये वर्तवण्यात आला, तर महाविकास आघाडीला 15 ते 18 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पक्षानुसार अंदाज पाहिला तर भाजपाला 20-30 जागा मिळतील, तर काँग्रेसला 6 ते 9 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गटाला सुद्धा याच प्रमाणात जागा मिळणार आहे. तर मित्रांनो, लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीसोबत जायला पाहिजे होते की नाही याबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.